Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालयाचा झेंडा उंचावला. या कबड्डी स्पर्धेत सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालयाच्या विजयाचा झंकार. अंतिम सामन्यात श्री ज्ञानेश महाविद्यालयावर मात. जिल्हास्तरावर आता सर्वोदयाची दमदार एंट्री. टेकरीच्या मैदानावर सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालयाची जोरदार कामगिरी. सिंदेवाही तालुक्यात कबड्डीमध्ये सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालयाचा झेंडा फडकला. जिल्हा स्तरावर निवडलेला विजयी संघ आता करणार मोठी कमाल. चंद्रपूर जिल्ह्यातील टेकरी येथे सुरू असलेल्या तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेत एकोणवीस वर्ष वयोगटातील मुलांच्या कबड्डी सामन्यात सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालय सिंदेवाही संघाने शानदार कामगिरी करून विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यात सर्वोदयाच्या संघाने श्री ज्ञानेश कनिष्ठ महाविद्यालयाचा पराभव करून प्रथम क्रमांक मिळवला. त्यामुळे आता सर्वोदय कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवडला गेलाय. विजयी संघामध्ये अंशुल बोरकर, सुजल मोहुर्ले, सागर कांबळे, शिवम सावसागडे, रोशन शेंडे, रितिक गावतुरे, भरत मेश्राम, प्रज्वला आडे, तन्मय खोब्रागडे, कुणाल जीवतोडे, कार्तिक गुरनुले आणि सुमित मांदाडे यांचा समावेश होता. या उल्लेखनीय विजयाबद्दल विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री योगेंद्र जयस्वाल, सचिव अरविंद जयस्वाल तसेच सर्व संचालक मंडळ, प्राचार्य केकरे सर, पर्यवेक्षक सुकारे सर, मार्गदर्शक प्राध्यापक खुणे सर आणि शिक्षकांनी संघाचे मनपूर्वक अभिनंदन केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.